आम्ही देहातीत आत्म्याने जन्मलो, आम्ही देहातीत आत्म्याने जन्मलो, तुझे पुत्र झालो ख्रिस्त द्वारा, तुझे पुत्र झालो ख्रिस्त द्वारा, सुचेना आम्हाला नावांची लाखोली, सुचेना आम्हाला नावांची लाखोली.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय 12 आणि वचन 37मध्ये प्रभू येशू ख्रिस्त लोकसमुदायास अशा प्रकारे म्हणताना आम्ही पाहतो, कारण तू आपल्या बोलण्यावरून निर्दोषी ठरशील आणि आपल्या बोलण्यावरून दोषी ठरशील. या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त जेव्हा मनुष्याच्या मुखातून निघणाऱ्या व्यर्थ शब्दाबद्दल व निंदेबद्दल लोकसमुदायास जागृत करीत होता, तेव्हा तो भविष्यात होणाऱ्या न्यायनिवाड्याविषयी लोकांना इशारा देत होता. प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, कारण तू आपल्या बोलण्यावरून निर्दोषी ठरशील आणि आपल्या बोलण्यावरून दोषी ठरशील. हे किती महान सत्य आहे की मृत्यू आणि जीवन हे दोन्ही जिभेच्या ताब्यात आहेत आणि ज्याला त्याला ते कसे वापरायचे हे माहीत आहे व तो त्या योगे त्याचे फळ भोगेल. मनुष्याच्या मुखातून निघणारे व्यर्थ शब्द ही त्याची पापी अवस्था आणि त्याची भ्रष्ट स्थिती सूचित करते. मनुष्य या भ्रष्टतेतून कसा वाचू शकतो? कारण त्याच्या पापाबद्दल तर देवाने नरकाग्नीची शिक्षा ठरवून दिली आहे. अशा अवस्थेतून आणि पापाच्या प्रभावापासून मनुष्याला वाचविण्याकरिता प्रभू येशू ख्रिस्त जो निष्पाप आणि निष्कलंक असतानाही त्याने वधस्तंभावर आपले अमूल्य रक्त वाहिले, तो मरण पावला व मरणातून पुन्हा तिसऱ्या दिवशी गौरवाने जिवंत उठला आहे. तो याचकरिता की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला पाप क्षमा मिळून त्याचे तारण व्हावे. काय तुम्हालाही तुमच्या जीवनातील पाप आणि पापाच्या भ्रष्टतेपासून वाचण्याकरिता नाही का आवडणार? असे करण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.
मती रंगली एक्या नामी, सुचेना आम्हाला नावांची लाखोली, सुचेना आम्हाला नावांची लाखोली.